नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Job Alerts या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कारागृह विभागातील भरती. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या कारागृह विभागाअंतर्गत लिपिक, वरिष्ठ लिपिक, लघुलेखक तसेच तांत्रिक संवर्गातील गट क खालील नमूद केल्याप्रमाणे मित्रांनो एकूण 255 रिक्त पदे भरण्यासाठी मित्रांनो ही सरळ सेवेद्वारे जी भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये महाराष्ट्रातील एकूण 36 जिल्ह्यांच्या केंद्रावर ऑनलाईन परीक्षा मित्रांनो घेण्यात येणार आहे. ते मित्रांनो या ठिकाणी पहा, लिपिक पदाच्या एकूण 125 जागा आहेत आणि या पदासाठी मित्रांनो शैक्षणिक पात्रता जी आहे ती कोणत्याही शाखेतील पदवी चालेल. तसेच वरिष्ठ सहाय्यक वरिष्ठ लिपिक या पदासाठी मित्रांनो एकूणच ज्या जागा आहेत त्या 31 जागा आहेत आणि या पदासाठी मित्रांनो कोणत्याही शाखेची पदवी फक्त चालणार आहे. त्यानंतर लघुलेखक निम्न श्रेणी या पदासाठी मित्रांनो एकूणच 4 जागा आहेत आणि या पदासाठी मित्रांनो आपल्याकडे 10वी 12वीसुद्धा चालेल. तसेच आपल्याला शॉर्ट हँड उत्तीर्ण स्पीड जो आहे तो 100 प्रति मिनिट शब्द आणि टाईपरायटिंगचं मराठी इंग्रजीत 40 लागेल. तसेच मित्रांनो मिश्रक हे पद आहे, तर मित्रांनो या पदासाठी सुद्धा 10वी उत्तीर्ण सांगितलं आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडं पदवी वगैरे असेल तरीसुद्धा चालेल. तसेच औषध व्यवसायाची पदविका असायला हवी. बी फार्मसीचं आपल्याला कौन्सिलकडे आपण नाव नोंदणी करतो त्याचं सर्टिफिकेट लागणार आहे आणि आपल्याला जर अनुभव असेल तर आपल्याला प्रथम प्राधान्य देण्यात येईल. तर मित्रांनो यानंतरचं पद आहे शिक्षक आणि शिक्षक या पदाच्या एकूण जागा आहेत त्या मित्रांनो 12 जागा आहेत आणि मित्रांनो या जागांसाठी आपल्याला शैक्षणिक अर्हता जी आहे ती 10वी उत्तीर्ण सांगितलं आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो आपल्याला D.Ed असायला हवं आपल्याकडे. तसेच मित्रांनो आपल्याकडे अनुभव असेल तर आपल्याला प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतरचं पद आहे मित्रांनो शिवणकाम. तर मित्रांनो या पदाच्या 10 जागा एकूण रिक्त आहेत आणि यासाठी आपल्याकडे ITIचं शिवणकाम करण्याचं प्रमाणपत्र असायला हवं. जे उमेदवार ITIमध्ये शिवणकामचं ट्रेड पूर्ण केलेलं आहे असे उमेदवार अर्ज करू शकतात. त्याचप्रमाणे मित्रांनो 7 नंबरचं पद आहे ते सुतारकाम. तर मित्रांनो यासाठी सुद्धा एकूण 10 जागा रिक्त आहेत आणि यासाठी सुद्धा ITIमध्ये आपला ट्रेड असायला हवा. त्यानंतरचं पद आहे मित्रांनो प्रयोगशाळा तंत्रज्ञ. तर या पदासाठी मित्रांनो फक्त 10वी उत्तीर्ण सांगितलं आहे. तसेच आपल्याकडे भौतिक रसायनशास्त्र हे विषय जर 12वीला वगैरे असतील तरीसुद्धा आपण अर्ज करू शकता. त्याचप्रमाणे मित्रांनो प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदाचं हे प्रशिक्षण कोर्स जो असतो तो आपण 1 वर्षाचा पूर्ण केलेला असायला हवा. तसेच मित्रांनो त्यानंतरचं पद आहे बेकरी निर्देशक. तर मित्रांनो यासाठी सुद्धा 10वी उत्तीर्ण आहे आणि याच्या जागा ज्या आहेत ते एकूण 4 आहेत आणि या पदासाठी आपल्याकडे जर सर्टिफिकेट असेल एखादं या कोर्सचं तर आपण अर्ज करू शकता. तसेच मित्रांनो तानाकार या पदासाठी एकूण 6 जागा रिक्त आहेत आणि याच्यासाठी सुद्धा 10वी उत्तीर्ण असाल तर अर्ज करू शकता. परंतु आपल्याकडे तानाकार प्रमाणपत्र असेल तरच अर्ज करू शकता. आणि विणकाम या पदासाठी सुद्धा मित्रांनो आपल्याकडे 2 जागांसाठी आपण अर्ज करू शकता. आणि आपल्याला शैक्षणिक अर्हता जी राहणार आहे ती ITI उत्तीर्ण सांगितलं आहे मित्रांनो. आणि ITIमधलं आपलं प्रमाणपत्र असेल तरच आपण अर्ज करू शकता. त्यानंतरचं मित्रांनो पद आहे ते चंद्रकला निर्देशक. तर मित्रांनो या पदासाठी सुद्धा 10वीवरून ही पदभरती होणार आहे आणि याच्यामध्ये आपल्याला ITIचं प्रमाणपत्र लागणार आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो यंत्र निर्देशक हे पद आहे. तर मित्रांनो या पदासाठी सुद्धा 2 जागा दिलेल्या आहेत आणि यासाठी मित्रांनो मॅकॅनिस्टचं प्रमाणपत्र आपल्याला लागणार आहे. त्याचबरोबर कामाचा अनुभव जो आहे तो 3 वर्षाचा आपल्याकडे असेल तरच आपण अर्ज करू शकता. त्यानंतरचं मित्रांनो पद आहे निटिंग अँड विनिंग निर्देशक. त्याचप्रमाणे करवत्या, लोहारकाम, कातारी, गृहप्रवेशक. तर मित्रांनो ही जी पदे आहेत त्यांच्यासाठी मित्रांनो आपल्याकडे ITIचं प्रमाणपत्र लागणार आहे. आपण जर यापैकी एखादा ITIचं ट्रेड केला असेल तर आपण या पदांसाठी अर्ज करू शकता. आणि त्यानंतर मित्रांनो गृहप्रवेशक या पदासाठी आपल्याला 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो आपल्याला इंग्रजी विषयासह उत्तीर्ण असाल तरच आपण अर्ज करू शकता. त्याचनंतर मित्रांनो पंजा व गालिचा निर्देशक, बेल लिपी निर्देशक, जोडारी, प्रिपेंटी, मिलिंग पर्यवेक्षक. मित्रांनो या सर्व पदांसाठी आपल्याला अनुभव तसेच आपल्याला ITIचे ट्रेड लागणार आहेत. या पदभरतीमध्ये अजून महत्त्वाचं सांगायचं झालं तर शैक्षणिक अर्हता आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये लिपिक या पदासाठी आपल्याकडे जर प्रमाणपत्र नसतील तर मित्रांनो नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षापर्यंत आपण मराठी 30 किंवा इंग्रजी 40ची जी प्रमाणपत्र असतात ते आपण सादर करणे बंधनकारक राहणार आहे. तर मित्रांनो यानंतर जर मराठी भाषेचं आपल्याला ज्ञान असणं आवश्यक आहे तरच आपण अर्ज करू शकता. त्यानंतर मित्रांनो या पदभरतीसाठी आपल्याला वयोमर्यादा काय असणार आहे ते या ठिकाणी पहा मित्रांनो. 1 जानेवारी 2024 रोजी आपले वय जे आहे ते ओपन कॅटेगरीसाठी एकूणच 18 वर्ष ते 38 वर्षापर्यंत असायला हवं. तसेच मागासवर्गीय रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये ज्या कॅटेगरी येतात त्या सर्व कॅटेगरींसाठी मित्रांनो 18 ते 43 वर्षापर्यंत आपल्याला वयोमर्यादा दिली आहे. तसेच मित्रांनो या पदभरतीमध्ये परीक्षेचे स्वरूप काय असणार आहे तर मित्रांनो लिपिक वरिष्ठ लिपिक या पदांसाठी एकूणच 200 गुणांची परीक्षा होणार आहे आणि या परीक्षेमध्ये आपल्याला एकूणच 100 गुणांचे प्रश्न राहतील. आणि याच्यामध्ये मित्रांनो एकूणच 4 विषय येणार आहेत, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, अंकगणित. तर मित्रांनो यामध्ये 25 प्रश्न राहतील आणि 50 गुणासाठी राहतील हे प्रश्न. तर मित्रांनो सर्व या 4 विषयांवरती आपल्याला 25-25 प्रश्न येणार आहेत. तर मित्रांनो या परीक्षेचा कालावधी जो आहे तो आपल्याला 120 मिनिटं राहील, म्हणजे 2 तासाचा कालावधी देण्यात येणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो लघुलेखक निम्न श्रेणी आणि उर्वरित जी पदे आहे या पदांची मित्रांनो एकूणच 120 गुणांची परीक्षा होईल आणि या 120 गुणांपैकी मित्रांनो आपल्याला प्रश्न जे आहेत ते 60 राहणार आहेत. आणि याच्यामध्ये सुद्धा मित्रांनो आपल्याला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, अंकगणित हे एकूणच 4 विषय राहणार आहेत मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो परीक्षेचे स्वरूप काय असेल तर मित्रांनो परीक्षा ही आपल्याला TCS मार्फत कॉम्प्युटर बेस्ड घेण्यात येणार आहे. ते मित्रांनो प्रश्नपत्रिकेतील प्रत्येक प्रश्नात अधिकाधिक 2 गुण ठेवण्यात येतील. म्हणजे जे लिपिक वगैरे पद आहेत किंवा इतर जी पदं आहेत यांच्यासाठी एका प्रश्नासाठी 2 मार्क राहणार आहेत. तसेच मित्रांनो याच पदभरतीसाठी आपल्याकडे आवश्यक कागदपत्र कोणती असायला हवीत तर मित्रांनो या ठिकाणी पहा, आपल्याकडे 10वीचं मार्कलिस्ट लागणार आहे. 10वी 12वी आपण जर पदवीवरून भरत असाल तर आपल्याला तिन्ही पण लागतील, 10वी 12वी आणि पदवीचे प्रमाणपत्र, मार्कलिस्ट वगैरे असेल ते पण आपण अपलोड करू शकता. त्यानंतर मित्रांनो दुसरं महत्त्वाचं आहे ते वयाचा पुरावा. तर मित्रांनो वयाच्या पुराव्यामध्ये आपल्याला शाळा सोडण्याचा दाखला किंवा डोमिसाईल असेल तरीसुद्धा आपण अपलोड करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो अजून काही आपले शैक्षणिक असतील प्रमाणपत्र वगैरे ते सुद्धा आपण अपलोड करू शकता. तसेच मित्रांनो जे भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, अनाथ वगैरे म्हणजे आर्थिकदृष्ट्या किंवा सामाजिकदृष्ट्या अशा प्रकारे जे आरक्षित वर्गामधून जे अर्ज करतात त्यांच्यासाठी प्रमाणपत्र लागणार आहेत. आपल्याला अर्ज करण्याचा कालावधी काय असणार आहे तर मित्रांनो 1 जानेवारीपासून हे अर्ज चालू झाले आहेत आणि आपण 21 जानेवारी रात्री 12 वाजेपर्यंत अर्ज करू शकता. तसेच मित्रांनो या पदभरतीबाबत अजून काही नवीन अपडेट्स आल्या तर आपल्या Job Alerts या यूट्यूब चॅनल आपल्याला बघायला मिळतील. तर मित्रांनो आपण Job Alerts या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.